नमस्कार, मी विशाखा गणोरकर, India News twenty वनमध्ये आपले स्वागत करते. अखिल भारतीय समता सैनिक दलाचा बहुजन सेनेला जाहीर पाठिंबा. महाड चवदार तळ्यावरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून अखिल भारतीय समता सैनिक दलाने बहुजन सेनेचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष दीपेशभाऊ जाधव यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत त्यांना अधिकृत पाठिंबा जाहीर केला. या महत्त्वपूर्ण प्रसंगी सुप्रीम चीफ कमांडर अर्जुन मुके, राष्ट्रीय अध्यक्ष शिवराम जाधव, राष्ट्रीय कार्याध्यक्ष अनिल वाघमारे तसेच हिरामण मूल, जयदेव आंबुलकर, सचिन पवार, गुणवंत जाधव, जयेश रामटेके, छन्नोपाल कांबळे आणि अन्य मान्यवरांची उपस्थिती लाभली. दीपेशभाऊ जाधव यांच्या नेतृत्व, सामाजिक बांधिलकी आणि परिवर्तनशील कार्यावर विश्वास व्यक्त करत अखिल भारतीय समता सैनिक दलाने दिलेला हा पाठिंबा बहुजन सेनेच्या सामाजिक लढ्याला नवी ऊर्जा व बळ देणार असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. धन्यवाद.